पुण्यामध्ये आहे. पुण्यातला आमोश एरिया. इथे पण 10 वर्षापूर्वी तर काहीच नव्हतं या एरियामध्ये. अक्षरशः या एरियामध्ये लोक यायला घाबरत होते चक्क. तर तोच एरिया आज एवढा डेव्हलप झाला आहे की प्लॉटची जर तुम्ही किंमत जर काढायला गेला इथली, तर म्हणजे आताच 2 BHK किंवा 3 BHK flat चाललेला आहे 50, 55, 60 लाखाला. तर ह्याची किंमत परत ही होऊन जाईल, म्हणजे करोडमध्येच ह्या सगळ्या फ्लॅटच्या किमती पण चाललेल्या आहेत आता इनडायरेक्ट. तर हे जे हॉस्पिटल होते, ह्या हॉस्पिटलमध्ये पण एवढे कॉम्पिटिशन लागले की एकमेकाचं नुसतं हॉस्पिटल सजवायलेत आणि ह्याच्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट करणार हे आणि सगळं काय ह्याच्यातून हे होत राहणार, म्हणजे कॉम्पिटिशन आणि हे सगळं हे सुरू आहे. तर तुमच्यापैकी पुण्याला वगैरे कोण कोण आहे का किंवा कसे आहात तुम्ही? आणि सध्या जो हे सुरू आहे तो ह्याचा सीझन सुरू आहे, म्हणजे सर्दी हे ते टायफॉईड, त्याच्यामुळे तर हॉस्पिटलवाल्यांचं नुसतं हेच सुरू आहे कायम. यूट्यूबला सध्या कोणीच ऑनलाईन येणं झालं आहे. I think यूट्यूबने त्यांची पॉलिसी बदललेली दिसते.